पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक नऊ, ओळी क्रमांक दोनशे शहाण्णव. मी सूर्याशनी वेशे तपे तैहे शोषे, पाठी इंद्र होणी वर्षे ते पुढते भरे, अग्निकाष्ठे खाये ते काष्ठाचे अग्नी होये, तसे मरते मारे ते पाहे स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या भागी जे जे तेही पै रूप माझे, आणि मरते तव सहजे मीची आहे. आता भाऊ बोलून सांगावे ते एकी हेळा घे पा आघवे, तरी साता सतही जाणावे मीची पैगा. म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कौन ठाव असे, परे प्राणियांचे दैव कसे जे न देखती माते, तरंग पाणी विन सुकती रश्मी वाती विन न देखती, जसे मी ते मी नव्हती विस्मो देखे. हे अंत बाहेर मी कोंदले जग निखिल माझे होतीले, की कैसे कर्म तया अडाले जे मीची नाही म्हणते. परी अमृत गुहा पडिजे का आपण याते कडिये काढीजे, ऐसे अति काय कीजे अपरातासी. ग्रसायकांनासाठी अंधू धावताही किरीटी, आळला चिंतामणी पाये लोटी आंधळीपणे, तसे ज्ञान जे सांडूनी जाये तै ऐसी हे दशा आहे. म्हणून की जे केले नोहे ज्ञानीविना. आंधळ्या गरुडाचे पाका हाती ते कवना उपयोगा जाती, तसे सत्कर्माचे उपयोगा ठाती ज्ञानीविना. त्रैविद्या माम सोमपा पूत पापा यज्ञैरिष्ट्या स्वर्गतिं प्रातयन्ते, ते पुण्यमासंध्य सुरेंद्र लोक मश्रन्ते दिव्यान दिवी देव भोगान. देख पा गा किरीटे आश्रम धर्माच्या राहटे, विधी मार्गा कसवटे जे आपणाची होती. यजन करिता कौतुके ती वेदांता माता तुके, क्रिया फळेसी उभी टाके पुढा जया. ऐसे दीक्षित जे सोमप जे आपण यज्ञाचे स्वरूप, ते त्या पुण्याचे नावे पाप जोडी देखे. श्रुत तया ते जाणूने शतवरी यज्ञ करुणे, यजिल्या माते चुकोने स्वर्गवरिते. जसे कल्पतरू तळवटे बसून जाळे जसे गाठे, मग निदवनिके किरीटे दैन्याचे करू. तसे शतक्रतु यजिले माते की तासी स्वर्ग सुखाते. आता पुण्य की हे निवृते पाप नोहे, म्हणून मजविन पाविजे स्वर्गो तो अज्ञानाचा पुण्य मार्गो. ज्ञानी तया ते उपसर्गो हानी म्हणते. निर्वितरी नरकीचे दुःख पाहुणी स्वर्गा नाम की सुख, वाचून नित्यानंद गा निर्दोख ते स्वरूप माझे. मजेता पै सुबठा या द्विधा गा आवाटा, स्वर्ग नरको या वाटा चोरांची या. स्वर्गा पुण्यात्मके पापी येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे. मग माते जेने पाविजे ते शुद्ध पुण्य.
आणि मजमाजी असता जेणे मी दुरावे पंडुसुता ते पुण्यसे म्हणता जीभ न तुटे काये. परी हे असो आता प्रसूत एके या परिते दीक्षित येथून माते याचित स्वर्ग भोगू. मग मी न पविजे ऐसे जे पाप पुण्य असे तेने लाधालीने सौरसे स्वर्ग येते. जेत अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारिखे वाहन राजधानी भुवन अमरावती. जेत महासिद्धींचे भांडारे अमृताची कोठारे जे गावी खिल्लारे कामधेनूंचे. जेत वडगे देव पायिका संचिंतामणीच्या भूमिका विनोद वनवाटिका सुरंतरुचिया. गंधर्व गात गाणी जेत रंभेसिया नाचणी पुरुषमुखी विलासिनी अवतोरिया. मदन वळगे शेजारे जे चंद्र शिंपे सांबरे पवनायसे मनियारे धावणे जेथ. पै बृहस्पती मुखी आपण ऐसे स्वस्तिश्रेयचे ब्राह्मण ताटियचे सुरगण भोवस जेथे. लोकपाराज्ञेचे राहू जे पदवीचे उच्चैश्रवा खाचे खोळनिये. हे असो बहु ऐसे भोग इंद्रिया सुखा सारिसे ते भोगीचे जवळसे पुण्य लेशू. ते तं भोक्ता स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मृतलोकं विशन्ति. एवं त्रयीधर्मन प्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते. मग त्या पुण्याची पावटी सरे सेवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागते माघुरे मृत्युलेख लोका. जसा वेश्या भोगी कवडा वेचे मग दारीचे पुन्हा तियेचे तसे लाजिरवाणे दक्षितांचे काय सांगू. हे तिथे या माते चुकले जी पुण्य स्वर्ग कामिले तया अमरपण ते जाओ झाले अंतिमृत्यू लोकू. मातेच्या उदर कुहरी पचून विष्ठेच्या दाथरी उकडून नवमासवरे जन्म जन्मनी मरते. अगा स्वप्नी निदान पावे परिचयल्या हरपे आघवे तसे स्वर्ग जाणावे वेदन्यांचे. अर्जुना वेद विद जरी झाला तरी मातेने आता वाया गेला कणू सांडून उपनीला कोंडा जैसा. म्हणून मज एक विन हे तरी धर्म आकारण आता माते जाऊन काही नेन तू सुखिया होशी. अनन्याश्चिन्तयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पै सर्वा भाविसी उकिते जे ओपिले मज चित्ते जसा गर्भगोळू उदमाते कोणाही नेने तसा मी वाचनिक आहे आणि गोमटीचे नाही मजे नाम पाहे जिनिया ठेवले ऐसे अन्य गतिके चित्ते चिंती तसा ते माते जे उपस्थित ते मीची सेवे. ते एक वटुने जे क्षणे अनुसरले गा माझे वाहने तेव्हा तयाची चिंतावणे मजची पडली. मग तिने जे जे करावे ते मजची पडले आघवे जसे अजात पक्षाचे जीवे पक्षिणी जे आपली तहान भूक नेणे ताने अनेके ते माऊलीची करणे तसे अनुसरले जे मज प्राणे तयांची सर्व मी करी. तया माझ्या सायुज्याची चाड तरी त्याची पूर्वी कोड का सेवा म्हणती तरी आड प्रेमसुये. ऐसा म्हणी जो जो धरिती भावो तो तो पुढा पुढा लागे तया देवो आणि दिदल्याची निर्वाहो तोही मीची करे. हा योगक्षमो आघवा तयांचा मजची पडेला पांडवा जयांच्या सर्व भावा सर्व मी.
येऽप्यन्ये देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त विधिपूर्वकम्. आता अनेक संप्रदाये परिमातेने ते समवाये जे अग्नी इंद्र स्वामये म्हणून यजती ते किरमी मातेची होये काजी हे आगवी मीची आहे परी ते भजती उजरी नव्हे विषम पडे. पाय पा शाखा पल्लव रुखाचे हे काय नव्हती एकाची बीजाचे परी पाणी घेणे मुळाचे ते मुळीची गापे. का दहा इंद्रिय हाती हे जरी एकीची देहाची होती आणि सेविले विश्व जाते एकाची ठाई तरी करुणी रसस्वये बरवे कानी केवी बुरावी फुले आणूनी बांधावे डोळा केवी ते तर तो मुखेची सेवावा पण तो घ्राणीची घ्यावा तसा मी तो यजावा मीची म्हणून एर माते नेनो नि भजन ते वायांची गा आणि ज्ञान म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्व्हावे. अहं हि सर्वयज्ञानां भोक्ताच प्रभुरेव च न तु मामभिजानन्ति तत्त्वेनान्तश्चत्वन्ति ते. एरवी पाहे पा पंडसुता या यज्ञोपहारा समजता मी वाचने भोगता कौनो आहे. मी सगळा यज्ञांचा आधी आणि यजना या मीची अवधी मी माते चुकून दुर्बधी देवा भजले. गंगेचे उदक गंगे जैसे अर्पे देव पितरो दैसे माझे मजते ते तैसे परी अनानी भावे. म्हणून ते पार्था मातेनं पवतीची सर्वथा मग मनी वाहिली जी आस्था ते आले. यांती देवता देवान पितन्यांती पितृवताः भूतानि यान्ति भूतेज्या यांती मद्याजिनोऽपि मां. मने वाचा करणे त्यांची भजने देवांच्या वाहने ते शरीर जाती क्षणे देवची झाले. अथवा पितरांची व्रते वाहती जयांची चित्ते जी विसरल्या तया ते पितृत्वरे. का शुद्ध देवताही भूते तेचे जयांची परमदैवते जी अभिचारिका तया ते उपासिले. त्या देहाची जवनिका फिटली आणि भूतत्वाची प्राप्ती झाली. येव संकल्पवशी फळली कर्मे तया. मग मीची डोळा देखिला जिही कानी मीची ऐकला मीची मनी भाविला वाणीला वाचा. सर्वांगी सर्वा ठाई मीची नमस्कारिला जिही दान पुण्याधिके जे काही ते माझ्या जायाची मोहरा. जी मातेने अध्ययन केले जी अंतबाहेरी मियाची झाले जयांची तो जोडले मजेची लागे. जे अहंकारू वाहत अंगे आम्ही हरीचे भूषवया लागे. जे लोभे एके जगे माझोनीला लोभे. जे माझुनी कामे सकाम जे माझे प्रेमे सप्रेम जे माझे आपली संभ्रम नेती लोक. जयाची जाणती मजची शास्त्रे मी जोडो जयांचे ने मंत्रे हे जे चेष्टा मात्रे भजले मज. ते मरणा एलीचकडे मज मिळवून गेले पुढे मग मरणे आणि कडे जातील केवे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आद्य क्रमांक नऊ, ओवी क्रमांक दोनशे शहाण्णव ते ओवी क्रमांक तीनशे पासष्ट पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.